ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. स्वराज्य निर्माण करावं म्हणून स्वराज्य निर्माण नाही झालं, पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं, स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. तेवढा कोंडाणा घे, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो. बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी तेवढी खिंड लढवा, मग जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो. खरं तर शिवकाळ हा Maharashtra तला पहिला काळ आहे जिथं माणसं जगण्यासाठी नाही, जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत. उदो झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे. राज्य करायचं, जहागिरी चालवायची आहे, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोणी तर दगडा धोंड्यांवर. आणि मग त्यावेळी Maharashtra तली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब Jijau. खर तर परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, गेल्या पंचवीस वर्षात ज्याच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरनी मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिल्या ड्रायव्हरला विचारलं, काय हो गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून दरीत कोसळलो, पण बाकी कुठं टच नाही. त्याला म्हटले चला बाजूला. दुसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एक जण पुढनं येऊन माझ्या अंगावर आदळला तेवढंच काय ते, पण बाकी कुठं धक्का नाही. त्यालाही म्हटले चला बाजूला. तिसऱ्याला विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला, अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं, या माणसाच्या हातून गेल्या पंचवीस वर्षात एकाही अपघाताची नोंद नाही. त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं, त्यानं न राहून विचारलं, गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या यशाचं रहस्य काय? तसा समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली, परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येयही गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील, आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, टक्के टोनपे ठरलेले, ऊन वारं वादळ पाऊस हे सगळं ठरलेलं आहे. ही सगळी झुंज जिंकणं ज्याला जमतं, हा सगळा संघर्ष सोसणं ज्याला साधतं, त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. स्वराज्य निर्माण करावं म्हणून स्वराज्य निर्माण नाही झालं. पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांनी जो संघर्ष केलाय त्याच्या पाठीमागची व्याप्ती जर बघितली तर या माणसानं काय केलं याचा विचार मनात आल्यावर मग मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. खरं तर शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं, पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं, स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य.
स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याच्या नावाचा उच्चार करावा, माझं राज्य. आणि मग माझं आहे ना, मग मलाच लढलं पाहिजे, मलाच झगडलं पाहिजे, मलाच झुंजलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. ही उर्मी त्या प्रत्येकात रुजवली, फुलवली, बहरवली आणि मग मातीसाठी लढायला, झुंजायला, मरायला माणसं सिद्ध झाली. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. नाहीतर बघा ना, तानाजीला बोलावलं आणि शिवाजी महाराजांनी तानाजीला सांगितलं, तानाजी तेवढा कोंडाणा घे, मग पंचायत समितीच्या तिकिटाचं तुझं बघतो. की विशाळगडावरनं निघणाऱ्या बाजी प्रभूंना सांगितलं, बाजी तेवढी खिंड लढवा, मग जिल्हा बँकेवर तुम्हाला घेतो. दिला काय महाराजांनी माणसांना? माणसं काम मरायला तयार झाली. महाराजांनी हे नाही सांगितलं की कोणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून ये, हे माझं राज्य उभा राहतंय म्हणून ये. शिवछत्रपतींनी स्पष्ट सांगितलं, हे तुझं राज्य आहे, तुला जर वाटत असेल तुझ्या राज्यासाठी काहीतरी करावं तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी बाळी सुरक्षित राहाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या पोरी पोरींची अब्रू राखावी तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात तर ये, तुला जर वाटत असेल तुझ्या डोईवर सुखाचं छत्र उभा राहावं तर ये. कुणी शिवाजी राजा सांगतोय म्हणून नव्हे, आणि स्वतःचं राज्य म्हणून माणसं या प्रवाहात सामील झाली. आणि मग बघता बघता तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी अशी शौर्यशाली धुरंधरांची मांद्याळी स्वराज्यासाठी मरायला एका पायावर तयार झाली. खरं तर शिवकाळ हा Maharashtra तला पहिला काळ आहे जिथं माणसं जगण्यासाठी नाही, जिथं माणसं मरण्यासाठी स्पर्धा करतायत. अहो महाराजांनी कुठली एखादी मोहीम काढावी, तानाजी सरदिशी पुढे यायचं, राज म्या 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 जाणार. तसा बाजी म्हणायचं, अ ताना कुठं निघाला पुढं, आम्ही आहे ना बाजून, ती काय नाही राज, एवढा वापला, आपण जाणार राज, आपण लढणार राज. तसा खसली तानाजी यायचा, अ बाजी गावापासून नंबर लावून बसलोय का, ही मोहीम आपली, आपण जाणार राज, आपण लढणार. पहिला काळ आहे, माणसं मरायला तयार आहेत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे या स्वराज्याचं, सगळ्यात मोठं. नाहीतर स्वराज्याची संस्थापना तरी कशी झाली? शहाजी राजांच्या सांगण्यावरनं मासाहेब Jijau पुण्यात आल्या. उदो झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायरावानं गाढवाचा नांगर पडला सगळ्या पुण्यावरनं, सगळी भूमी उजाड करून टाकली. त्याच भूमीत एक पहार रोवली, तुटकी वाल फुटकी कवडती अडकवली आणि सांगितलं इथल्या रयतेला, इथं वस्ती करणं अशुभ, जो कुणी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि माणसं त्या भयानक परगंदा झाली. सह्याद्रीच्या निबिड दऱ्या खोऱ्यात गिर कडका पर्यात जो मुठीत घेऊन कशी बशी जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं असा त्यांच्या आयुष्याचा अट्टहास झाला. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं, जहागिरी चालवायची, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतो कोण इथं दगडा धोंड्यांवर? अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्याखोऱ्यात परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या या परत या गावात. आणि रयतेने विचारलं कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या Jijau, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर, या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं, कसं यावं, कसं यावं इथं, इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती पार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोकड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी आपल्या एकुलत्या एक शिवबाला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या. बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहताय तिथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण रयते पुढे पुन्हा एकदा प्रश्न पडला, गावात राहिलो घरात राहिलो, पण खावं काय प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी Maharashtra तली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब Jijau. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिबारा दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली. शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभं रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबांकडे गेला, सांगता झाला, मासाब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसाई लगडली, पण मासाब जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, सगळं पीक नाशिवत्यात, काहीतरी करा मासाब. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजेत. दुसऱ्या दिवशी मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली. जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावातनं तरणीबाज जिगरबाज पोरं बाहेर पडली. रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर खुसफसताना दिसलं, चित्त्याच्या चपळाईला झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवाला मायसाहेबांकडे घेऊन यायला लागली. सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरांपासून पिकाचं रक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली.